नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेवयाचा मॅगी म्हणा किंवा खिचडी, शेवयाची खिचडी बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा मी घेतलेलं आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, कांदा, टोमॅ टोमॅटो, बटाटं आणि जिरे मोहरी आणि शेवया. हे बघा मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडे शेवया टाकून परतून घेते. हे बघा, हे सगळ्या शेवया टाकून मी असं परतून घेते शेवया. हे बघा, असं मी सगळ्या शेवया परतून घेते. हे बघा, हे शेवया परतून झालेले आहेत. तर मी खाली उतरून घेतलेलं आहे कढई, तिला ठेवून यामध्ये तेल टाकलेलं आहे. मी जिरे मोहरी टाकून घेतली. नंतर कांदा, हे बघा कांदा, हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकून घेतले मी परतून. परतून झालाय, तळलाय कांदा, तर मी टमाटे टाकून घेतले त्याच्यात. टोमॅटो तळून झालाय की लगेच बटाटा टाकून घेतलेला आहे. थोडी हळद टाकून घेतली, थोडंसं परतून घेऊया, नंतर पाणी टाकू. हे बघा, तुम्ही हवं तर थोडंसं लाल तिखट बी टाकू शकता किंवा नाही. हे बघा, तळून झालंय, पाणी टाकून घेते. तो मीठ टाकून झाकून ठेवायचं. हे बघा, हे आपलं आदान ठेवलेलं उकळलेलं आहे. यामध्ये शेवया टाकून घ्यायचं.
टाकून घेतलेले आहेत मी सगळं. याला एक बार असं फिरवून घ्यायचं आणि झाकण टाकून थोडी पाच मिनिट उकळी काढून घ्यायची. हे बघा, आपले पाच दहा मिनटं झाले, दहा झाले, शिजलं आहे. तर थोडा आपण गॅस कमी करून बंद करून ठेवू थोडं आरामात. बघा, हे आपलं शेवायची खिचडी शिजलेली आहे. हे बघा, आपली शेवायची खिचडी खूप छान झाली आहे. तुम्ही पण करून पहा. माझी शेवयाची खिचडीचा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.